जर कुणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल जर कुणी कुठ तरी वेळे प्रकार केलेले असते की आपल्याला काम करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मको का लावायला पण मी मागं पुढं बघणार आता काय आता आलाय आता काय काही तर ते डोक्यात काढा ते डोक्यातनं काढा जरी तुमचा जवळचा असलो तरी चुकीच वागू नका मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला पाहिजे कारण तर मी त्याचं काम करणार आणि ते खाली काहीतरी करणार तसलं नाही मी कापून घेणार तर त्याला सगळं सांगणार हे तू जर लोकसभेला तिसरीकडे होते विधानसभेला चौथीकडे होते काय तर आता मी तुमचा आलो तेव्हा गेला होता युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का गेला त्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सध्या पेपरला वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्या कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहे तालुकाध्यक्ष महिला अध्यक्ष आहे इतर वेगवेगळ्या श्रेणीचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो नो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे ह्याच्यामध्ये उद्याच्या कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये जर वेळे वाटले प्रकार झाले तर मी सहज करणार नाही तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता जवळचा आमचा असं काही बघणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सहकार्यांना सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागला पाहिजे तिथं कुठेही गडबड होता कामा नये कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा आहे त्याच्या राज्याचा निधी कसा जास्त देता येईल एपीसीच्या माध्यमातन सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला तशी सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातन करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची होता कामा नाही जी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना जोडलेलं आहे मी माझ्या पत्रधिकार त्यांना पण सांगणार माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणशे एक्क्याण्णव ला पहिला खासदार झालो बारावतीचा आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेले मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे तिथे मी पार्लर मंत्री म्हणून साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला दोन काम केलेलं आहे त्याच्यामुळं कष्टकरी समाजिक ठरवून जातो मला काम करत असताना मी जाती सामाराती सांगा त्याचा रुग्णासाठी विचार केलेला नाहीये जातीय हे सर्व का आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं कुठल्याही अपमाच्या स्वरूपावरून विश्वास ठेवू नका मात्र मी एक गोष्ट पुन्हा प्रदर्शन सांगेन <स्थाथ> जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल जर कोणी तिथं वेळेवरती प्रकार मिळण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी माग पुढे मागणार मी कुठल्याही टोकाची भूमिकाची मी आधीच देवेंद्रदास साहित्य होत की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही अधिकारी पण बनणार आहे काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे सांगितलं मी भेदभाव करत नाही पण ज्या चुकीच्या पद्धती पूर्वामान चालत आलेले आहेत त्याला कुठतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर, तर। पुढील त्याच्यामध्ये ते कारण आम्ही बघतो कधी कधी

ना हे जे वीर तुमचे बनतात ना ते पण मी करून घेणार नाही मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे त्याच्यामध्ये कुणाला मला परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांना कळलं पाहिजे की नाही बघा ह्याच्यामध्ये बदल होतोय आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगतो महिला सांगतो सगळ्या माझ्या दोन कार्यकर्त्यांना सांगतो वडीलदारांना सांगतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या प्रत्येकाला कुठल्या बाबतीमध्ये सांगणार आहे राजकीय हस्तक्षेप पोलीस होऊन देणार नाही परंतु पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वाग येत असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या वेळेस येताना तयारी तयारी आल्यानंतर वेगवेगळ्या वाटत चाललेली आहेत त्याची पाहणी करेन आज मला काही लोकांनी निवेदन दिले त्या निवेदनाची मी नोंद घेईन त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके दहा लाख द्या पाच लाख द्या ऍक्च्युअली मी रे बघायला आलेलं नाही दिलेले पैसे आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील ते सुद्धा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्यांचा नियोज व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट आहेत त्याच्यात किती तत्व आहे किती सत्य आहे किती आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार शिंदुर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे संविधान दिलेला आहे काय दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला मग असायचं कारण नाही पण उगीतच नुसतं मी आलो की मला मला मोठा हात द्यायचा मला मुके द्यायचा मला पांडुरंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा लागत साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्ट आहे आणि फार तुम्ही अपेक्षा करता आता काय ताता आलाय आता काय काही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो

पण बिल काय पाहिलंय का तर लाईटचं बिल भरलं नाही लावा लागेल नियमाप्रमाणे आता त्याला एवढं बिल मारता येणार नाही पण त्याला हाते पाळायचे का त्याच्या दंड व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक मीटिंग योगेशन आबा शुक्ल सचिव आहेत योगेश चंद्र महावितरणचे सी बीए त्यांच्या घेतलेली होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत द्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईल दोन मंत्रिमंडळात सहकार्य तुमच्या भागातले ते धनंजय मुंडे आणि पंकजा त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार आहे पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला तर मी त्याचं काम करणार अगदी खाली तिसरंच काहीतरी करणार तसलं नाही मी कापून घेणार त्याला सरळ सांगणार तू जर दुर्लभी मागणार असेल तर मी काम करणार नाही मी काही साधू संत सरळ आहे मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं झालायच मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही ब्रिटिशांडू खोट्या पथंग मिळत आलेलो नाही आम्ही इथं कामा करता आलो तुम्हाला काम करायला आहोत सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर नेणार होतो पण मी संदिशाने विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहाला देऊ साडे सातला बरोबर रात्री फोन केला दोन दिवसाची महत्वाची धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्या करता गेली त्याच्या मुख्यमंत्र्यांना मला एकनाथराव विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरिक पुरवठ्याच्या मिटिंग असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं फायनाच्या बेटिंग असल्या तर मला जावं लागतं असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या बीटिंग एकनाथ रावला जावं लागतं पशुसंवर्धन आणि तर पंकजा ताईंना जावं लागतं कारण तो निरोप धनंजयला मिळाला नाही वास्तविक आज पण तिथं महत्वाच्या मीटिंग होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीत पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल महम्मदरेकरचा असेल इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत मूल इथं जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा चुरीच विल दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकड होत इथं नाही पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवली जाते, हो जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रात तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपासणार इथं असल्या तरी तरी तपासल्या जातील कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि बरेच जण आता काय व्हायला लागले आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्ष आल्याचा लोकांना कळलेलं अडुसे नऊशे दोनशे आता मला येऊन पार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकडे होते विधानसभेला चौथीकडे होते आता मी तुमचा स्थान घेतला तेव्हा आता गेला होता युतीचा युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का गेला हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं असायचं मी बघेन खरंच पुरुष सोडत आहेत का कारण सरणा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे ते जर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचं आज तुझं उघडीकडे नमस्कार तसल चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतो परत राजेश्वर मी तुझ्या देखात सांगतोय लोकप्रतिनिधींच्या देखा सांगतोय उद्या उद्याच्या परत कोणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस आला पांघर फाटून गेले म्हणत एवढ्या <laughs> वेळेस मिळायला नाही आम्हाला असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण काही सांगा नको बाबा आता उगीच आपलं सुद्धा सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताकद उभी कर तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही